The Institute of Cost Accountants of India या देशातील अग्रगण्य संस्थेच्या पुणे विभागाच्या हीरक महोत्सवानिमित्त पश्चिम विभागीय औद्योगिक प्रतिनिधी अधिवेशन उद्घाटनाचे आयोजन कर्वेनगर येथील सीएमए भवन येथे करण्यात आले होते. मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष दीपक करंदीकर, सीएमए माजी अध्यक्ष doctor Dhananjay Joshi, Institute of Cost Accountants of India Pune शाखा अध्यक्ष निलेश भास्कर केकाण, केंद्रीय समिती सदस्य C M A Neeraj Joshi, Western India Regional Council माजी अध्यक्ष सीएमए चैतन्य मोहरीर, माजी केंद्रीय समिती सदस्य C M A Sanjay Bhargave, Institute of Cost Account of India Pune शाखा माजी अध्यक्ष सी एम ए नागेश भागणे, पुणे शाखा सदस्य सीएमए विश्वनाथ जोशी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात साठहून अधिक ज्येष्ठ सीएमए यांचा सीएमए अचिव्हर्स म्हणून गौरव करण्यात आला. महाराष्ट्रासह गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड येथील दोनशेहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव नीरज धनंजय जोशी. मी Institute of Cost Accountants of India I C M A आयचा सेंट्रल काउन्सिल मेंबर आहे. आज आमच्या इन्स्टिट्यूटच्या पश्चिम विभागीय परिषदेचं, ज्याला आम्ही डब्ल्यू आर सी म्हणतो, त्याचं पुण्यामध्ये रिजनल लेव्हलचं मेंबर्स इन इंडस्ट्री करता, म्हणजे आमचे जे अ, नोकरदार लोक आहेत किंवा आमचे जे इंडस्ट्रीत काम करणारे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकरताचं हे स्पेशल संमेलन चालू आहे. ह्याच्यात मेन फोकस आम्ही ए आय आणि डेटा सायन्स आणि त्याचा आता इंडस्ट्रीवर होणारा परिणाम, त्याचा लोकांच्या अ, कामकाजावर होणारा परिणाम आणि त्याच्याकरता लोकांनी स्वतःला कसं अपडेट करायला पाहिजे नॉलेज, याविषयीची ही एक दिवसाची कार्यशाळाच आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच अनुषंगाने आम्ही अजून एक फंक्शन इथे ठेवलेलं आहे. पुणे चॅप्टर, ज्या वास्तूत आत्ता आपण उभे आहोत, हे भारतातलं एक टॉपचं चॅप्टर आहे इन्स्टिट्यूटचं आणि ह्या पुणे चॅप्टरनी आपली साठ वर्ष पूर्ण केलेली आहेत अ, आणि त्या निमित्ताने उद्याला म्हणजे अकरा मे रोजी पुण्यामध्ये एक मोठं फंक्शन आयोजित केलेलं आहे आम्ही, की पुणे चॅप्टरच्या साठ वर्षांचा प्रवास, त्यातल्या लोकांनी संपादित केलेलं यश, कारण आपल्या चॅप्टरमधनं पास झालेले कॉस्ट अकाउंटंट्स आज अख्ख्या भारतातच नव्हे तर परदेशातही अनेक ठिकाणी काम करत आहेत. अत्यंत उच्च असे सरकारी पदाधिकारी आहेत, इंडस्ट्रीमध्ये गेलेले आहेत. सो त्याची माहिती जनतेपर्यंत पोचावी, त्यांचा काही प्रमाणावर सत्कार करता यावा, रेकग्निशन करता यावं, या दृष्टीने अकरा मे रोजी हा कार्यक्रम पण आयोजित केलेला आहे. आणि सध्याचं जी आपली परिस्थिती आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे की अ, पेहलगाम अटॅकनंतर आपलं एक प्रकारचं छोटं युद्ध पाकिस्तानबरोबर चालू आहे, तर भारतीय सेनेला थोड्या दृष्टीने मदत म्हणून आम्ही तीन दिवसाचा ब्लड डोनेशन कॅम्पही ऑर्गनाईज केला होता. सो काल विद्यार्थ्यांचं फंक्शन होतं, त्याच्यात विद्यार्थ्यांनी येऊन ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि उद्या मेंबर्सकरता ब्लड डोनेशन कॅम्प आहे. तो अर्थातच सामान्य जनतेकरता, सगळ्या नागरिकांकरताही खुला आहे. सो ज्याला इच्छा असेल ते तुमच्या मार्फत आम्ही हे पण लोकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी येऊन ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
मी डॉक्टर संजय भार्गवे, कॉस्ट अकाउंटंट आणि अ, पुणे चॅप्टरचे जे साठ वर्ष आत्ताची जे काही हीरक महोत्सव सुरू आहे या कार्यक्रमाविषयी थोडं सांगणार आहे. साठ वर्षापूर्वी पुणे चॅप्टरची जी स्थापना झाली तेव्हा कॉस्ट अकाउंटिंग प्रोफेशन हे लोकांना माहिती नव्हतं. रादर कॉस्ट अकाउंटन्सी इन्स्टिट्यूटची जी स्थापना झाली ती दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस डिफेन्सचे कॉन्ट्रॅक्ट जे दिले जायचे त्याची कॉस्ट बरोबर आहे का, त्याचं प्राईस बरोबर आहे का, हे ठरवण्यासाठी या संस्थेची स्थापना झाली आणि मग त्याचा व्याप गेल्या साठ वर्षात खूप वाढलेला आहे. आज कॉस्ट अकाउंटिंग प्रोफेशनल जे आहेत ते indirect taxes, budgeting, finance, software, A I अशा वेगवेगळ्या क्षेत्रात अतिशय अ, मोठ्या हुद्द्यावर आहेत. सरकारी अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा कॉस्ट अकाउंटंटचं प्रमाण खूप आहे आणि या सगळ्या कॉस्ट अकाउंटिंग प्रोफेशनच्या वाटचालीत पुणे चॅप्टरचा सहभाग हा फार मोठा आहे. पुणे चॅप्टर गेल्या तीस वर्षात ज्यावेळेस संस्थेने बेस्ट चॅप्टर अवॉर्ड द्यायला सुरुवात केली तेव्हापासून सलग अ, जवळजवळ प- वीस वेळा पुणे चॅप्टर हे उत- सर्वोत्कृष्ट चॅप्टर किंवा बेस्ट चॅप्टर म्हणून गौरवलेलं आहे आणि पुणे चॅप्टर ह्या ने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यात कायमच अग्रेसर असते. काल विद्यार्थ्यांसाठी जो काय कार्यक्रम होता तो मोटिवेशनल होता की आपण आयुष्यात विजेता कसं व्हायचं, कसं यश मिळवायचं याबद्दल दिवसभराची कार्यशाळा होती. आज इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, कॉस्ट अकाउंटंटनी जे उच्च पदावर पोचलेले आहेत वेगवेगळ्या क्षेत्रात, त्यांचा सत्कार आहे. आणि उद्या मेंबर्सचं जे काय सेलिब्रेशन आहे ते या परिस्थितीत अ, आपले अ, आर्मीचे चीफ मेजर नरवणे सर आम्हाला मार्गदर्शन करणार आहे आणि त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या व्यक्तींचा सत्कार पुणे चॅप्टरमधनं जे काही पुढे गेलेत, वेगवेगळ्या क्षेत्रात अग्रभागी राहिलेले आहेत, त्या सगळ्यांचा सत्कार असा उद्याचा कार्यक्रम आहे. या पद्धतीने तीन दिवसाचा जो सोहळा आहे पुणे चॅप्टरचा हीरक महोत्सवाचा, तो आम्ही साजरा करतोय. धन्यवाद.